अलीपुर येथे बुलंद आवाज युवा संघर्ष मोर्चा शेतकरी किरण ठाकरे यांच्या प्रचारार्थ रविकांत भाऊ तुपकर यांनी म्हटले की शेतकऱ्यांनी लोकवर्गणी करून किरण ठाकरे यांना उभे केलेले आहे.
देवळी विधानसभा घोषित झालेल्या आहे, भरपूरसे आमदार घटक पक्ष पण उभे आहे. तुमचं याच्यावर काय बोलणं आहे?
नाही, आता निवडणुकीला उभं राहण्याचा लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे. कुणाची काही म्हणजे इथं काही मक्तेदारी नाही, काही प्रस्थापितांनीच उभं राहावं असं काही कुणाचं ठेकेपत्र नाही आहे. लोकशाहीने संविधानानं सर्वसामान्यांना जनतेसाठी काम करणारा उभं राहण्याचा अधिकार दिला आहे. त्यातूनच मी फक्त काही निवडणूक लढण्यापुरतं काही मी उभं राहिलो नाही, तर जनतेच्या कामातून जनतेच्या समस्या मांडण्यासाठी माझी उमेदवारी शेतकऱ्यांनी घोषित केली आहे. शेतकऱ्यांचा उमेदवार म्हणून, त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी ही निवडणूक लढतो आहे.
मला एक सांगा, गेल्या 5 वर्ष आपण महाविकास आघाडीसोबतच होते. आज असा का आपल्याला असं म्हणजे हे भाग पडलं निवडणूक लढायची वेगळी?
नाही, मी महाविकास आघाडी 5 वर्षापूर्वीपासून काही नव्हतो. मी कुठल्या पक्षात नाही, कुठल्या पदावर नाही. मला ज्या ज्यावेळी वाटलं की हे समाजाच्या हिताचं आहे, त्यांच्यासाठी लढलं पाहिजे, त्यांच्या बाजूनं लढलं पाहिजे, याकरता मी त्यावेळी त्यासोबत होतो.
आपण लोकसभेच्या याच्यामध्ये एकाच मंचावर दिसले आम्हाला.
नाही, मी त्यांच्यासोबत नव्हतो ना, मंच त्यांचा नव्हता, तो महाविकास आघाडीचा मंच होता.
हो, महाविकास.
आणि देशामध्ये ज्या पद्धतीनं राजकारण केलं जात होतं, संविधान धोक्यामध्ये होतं, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नव्हतं, ते केंद्रातलं सरकार, बीजेपीचं सरकार, मोदी सरकार शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव देत नव्हतं. त्यामुळे आम्ही सर्व शेतकऱ्यांनी निर्धार केला होता की या सरकारच्या विरुद्ध, केंद्र सरकारच्या विरुद्ध आपण एकत्र आलो पाहिजे.
आपण जर निवडून आले तर शेतकऱ्यांना खरंच भाव निवडून भावाचा मालाला भाव देणार का?
निश्चितपणाने मला जर शेतकऱ्यांनी भरभरून मतदान देऊन निवडून आणलं तर निश्चितपणाने शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या भावासाठी मी सभागृहामध्ये सुद्धा लढाई लढेल आणि त्यासोबत रस्त्यावरची लढाईसुद्धा शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या भावासाठी आणि वेगवेगळ्या सर्व प्रश्नासाठी ताकदीने सुरू ठेवेल.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.